हाय, हॅलो, नमस्कार. तर सर्व भावी शिक्षक मित्रांसाठी आपण आज मराठी या विषयासाठी मराठी वर्णमाला किंवा व्याकरणावरती जे महत्त्वाचे इम्पॉर्टंट जे क्वेश्चन विचारले जातात, तर त्याच्यावरती आपण शॉर्टमध्ये आणि इम्पॉर्टंट असे आपल्याला बघायचे आहेत मराठी वर्णमाला. तर हमखास याच्यावरती 2 ते 3 क्वेश्चन आपल्याला TETमध्ये पडतातच. त्याच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचेही आपला व्हिडिओ असणार आहे. तर सर्वांनी नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि ज्यांना गरज आहे किंवा जे शिक्षक मित्र आहेत किंवा मैत्रिणी आहेत किंवा जे सर्व जे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी किंवा TETसाठी जे काय परीक्षेचा अभ्यास करत आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर बघा, आता आपण आज बघणार आहोत की मराठी वर्णमाला. आता हे जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचं असेल तर खूप हे लेंदी आहे. तर हे आपण शॉर्टमध्ये एका फ्लो चार्टमध्ये आपण इथं हा मराठी वर्णमाला मी रिप्रेझेंट केलेले आहे. तर लक्ष द्या, आता <coughs> मराठी वर्णमाला याच्यामध्ये आता आधुनिक वर्णमालेत आपल्या एकूण वर्णांची संख्या ती आहे ती 52 किंवा 52 हे आहे. हे रिकाम्या जागेसाठी किंवा तुम्हाला हा क्वेश्चन विचारण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्या आधुनिक वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या किती आहे? 52 आहे. हा एक हायलाईट करून ठेवा आहे क्वेश्चन. आता ही वर्णमाला व त्या वर्णांचे प्रकार. आता आपल्या वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर आहेत. ओके, आपल्या वर्णमालेमध्ये एकूण 14 स्वर आहेत. तर त्या 14 स्वरांचे आणखी 4 आपल्याला प्रकार इथं बघायला भेटतात. तर त्याच्यामधला बघा, आता पहिला आहे जो ऱ्हस्व स्वर. ओके, त्या ऱ्हस्व स्वरामध्ये कोण कोण येतं? तर अ, ई, लहान उ, ऋ आणि लू. तर एकूण हे ऱ्हस्व स्वर आहेत आपले 5. ओके, बघा मराठी वर्णमालेतील स्वरांचे आपण प्रकार बघत आहोत. कसेही कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला असे स्वर दिले जातील, ह्यातील ऱ्हस्व स्वर कोणता हे तुम्हाला ओळखावे लागेल. त्याच्यासाठी ऱ्हस्व स्वर कोणते आहे ते एक अतिशय सोप्या फॉर्मॅटमध्ये मी इथं रिप्रेझेंट केलेलं आहे. त्यानंतर आहेत आता दीर्घस्वर. दीर्घस्वर आपले 3 आहे. तर त्याच्यामध्ये कोणता आहे की आ, ई आणि उ हे 3 दीर्घस्वर आहेत. आफ्टर that त्याच्यानंतर आहेत आपले संयुक्त स्वर. आता संयुक्त स्वर म्हणजे काय की जे 2 स्वर जोडून तयार झालेले असतात त्यांना आपण काय म्हणतो? संयुक्त स्वर. तर त्याच्यामध्ये पहिला आहे आपला ए, नंतर ऐ, ओ आणि औ. तर हे 4 आपले संयुक्त स्वर आपल्याला इथं बघायला भेटत आहेत. आणि जे नव्याने ॲड झालेले आहेत ते इंग्रजी स्वर आहेत, ते आपले ॲ आणि ऑ. ओके, ते आहेत 2. हे आपण 14 स्वरांचे आपण जे डिवायडेशन किंवा विभागणी आपण बघितलेली आहे. ओके, 5 ऱ्हस्व स्वर, 3 दीर्घ स्वर, 4 संयुक्त स्वर आणि 2 इंग्रजी स्वर जे नव्याने ॲड झालेले आहेत. आता हे जे 52 आपण म्हणले की वर्णांची संख्या आहे, त्याचं हे पूर्णपणे डिस्ट्रीब्युशन आपण इथं चार्टमध्ये पाहणार आहोत. तर आता आपण काय पाहिले की स्वर पाहिलेत. आफ्टर that आपण दोन बघणार आहोत की स्वरादी. ओके, तर स्वरादी आपल्या मराठी वर्णमालेमध्ये 2च आहेत, ते आहेत ते आपले अम आणि आ. ओके, हे पण ह्याच्यावरती सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. अतिशय इम्पॉर्टंट आहे की फक्त TETच नाही तर तुम्ही कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या, स्पर्धा परीक्षा असू द्या, MPSC, UPSC याच्यावरती हमखास विचारला जातो म्हणजे जातो क्वेश्चन. ओके, बघा 2 स्वरादी आहेत आणि 14 स्वर आपले झालेले आहेत. आफ्टर that किंवा याच्यानंतर आपण बघतोय की व्यंजने.
ओके, तर एकूण 34 व्यंजनं आहेत. तुम्ही म्हणताल की फक्त हे खालचं इम्पॉर्टंट आहे, तर नाही, तर व्यंजनांची संख्या, स्वर किती आहेत, स्वरादी किती आहेत, याच्यावरती सुद्धा आपल्याला विचारले जातात क्वेश्चन. ओके, तर व्यंजनं आहेत आपली 34. आता ह्या 34 व्यंजनांचे आणखी खाली प्रकार आपल्याला पडलेले आहेत. तर त्या व्यंजनामध्ये आहेत बाकीचे की स्पर्श व्यंजन, पहिला प्रकार आहे त्याच्यामधला स्पर्श व्यंजन. आता ह्या स्पर्श व्यंजनांचे अगेन 4 आपल्याला प्रकार इथं बघायला भेटत आहेत. तर त्यातला आता जे गट आहेत तर क, च, ट, त, प हे वर्ग आहेत. तर ह्या प्रत्येक वर्गामधले पुढे आपल्याला प्रकार त्याचे बघायचे आहेत. आता क गटामधील कोणकोणते व्यंजन आहेत तर बघा कठोर व्यंजन. आता ह्या व्यंजनांचे सुद्धा आणखी प्रकार पडतात की स्पर्श व्यंजनांचे कठोर आणि मृदू आणि अनुनासिक. ओके, तर आता ह्या क वर्गातील कठोर व्यंजन कुठले, तर त्याच्या समोरचे आपण काय करायचे, लगेच 4 व्यंजन घ्यायचे. क आफ्टर that काय काय येतं बघा, क, ख. ज्या व्यंजन उच्चारताना आपल्याला जोर द्यावा लागतो त्याला काय म्हणतो आपण, कठोर व्यंजन. ओके, आणि जे आपण नॉर्मली आपण उच्चारू शकतो त्यांना म्हणतो आपण मृदू व्यंजन. मग क गटामधील कठोर व्यंजन आहेत की क आणि ख, आणि मृदू व्यंजन आहे आपला ग आणि घ. ओके, आणि अनुनासिक हे आपल्याला इथं बघायला भेटत आहे. हे झालं आपलं स्पर्श व्यंजनामधलं क गटातील व्यंजन. त्याच्यानंतर आपण आता बघतोय च वर्गातील. आता चच्या पुढं कोणकोणते येतात, तर जे उच्चार करताना आपल्याला जोर द्यावा लागतो तर च आणि छ. ओके, तर ही दोन आहेत आपली कठोर व्यंजनं. नंतर पुढचा आहे आपला मृदू कोणता, ज आणि झ, आणि अनुनासिक आहे आपलं त्र सारखं जे असतं ते आपल्याला अनुनासिक आपण त्याला म्हणतो. त्यानंतर आहे आपलं ट वर्गामधील येणारे कठोर व्यंजन कुठले आहे तर ट आणि ठ, आणि जे मृदू व्यंजन आहेत ते आहेत आपले ड आणि ढ, आणि जे अनुनासिक आहे ते आपला इंद्रधनु न जो बाणाचा असतो तो न. ओके, नंतर आता त वर्गातील जे कठोर व्यंजन आहेत ते आहेत आपले त आणि थ, आणि मृदू व्यंजन आहेत आपली द आणि ध. याच्यावरती सुद्धा क्वेश्चन येतो. ओके, नंतर आफ्टर that जे अनुनासिक आहे तो आपला न नळाचा आहे. त्यानंतर प गटातील कठोर व्यंजन आहे प आणि फ, आणि मृदू व्यंजन आहे आपलं ब आणि भ, आणि जे अनुनासिक आहे ते म आहे. ओके, बघा कठोर आणि मृदू व्यंजनावरती प्रश्न येतो, स्पर्श व्यंजने कोणकोणते आहेत त्याच्यावरती प्रश्न येतो, किंवा अनुनासिक यांच्यावरती सुद्धा प्रश्न येतो. ओके, आता आपण पुढचं बघतोय की ह्या व्यंजनांमध्ये पुढचं आहे की अर्धस्वर कोणकोणते आहेत. बघा आता इथं आपल्याला अर्धस्वर आलेले नाहीत, मग कोणकोणते अर्धस्वर आहेत आपले, य, र, ल आणि व, एकूण 4 हे अर्धस्वर आपल्याला बघायला भेटतात. नंतर उष्मे, या व्यंजनांमधले उष्मे जे आहेत ते कोणते, श, श आणि स. ओके, श शामृगाचा, श षटकोनाचा आणि स, हे 3 उष्मे आपल्याला बघायला भेटतात ह्या व्यंजनामध्ये. ओके, आणि जे महाप्राण आहे ते एकच आहे, ते म्हणजे आपला ह.
ओके, आणि जे द्रविडियन जे आहे ते आहे आपलं हे ळ, एकच आहे ते. आता संयुक्त व्यंजने कोणती? तर संयुक्त व्यंजने बघा, आता इथं कन्फ्युजन काय होतं तुमचं, संयुक्त स्वर वेगळे आणि संयुक्त व्यंजने वेगळी. ओके, संयुक्त स्वर कोणते आहेत आपले? ए, ऐ, ओ आणि औ. ओके, आणि जे संयुक्त व्यंजने आहेत आपले ते म्हणजे क्ष आणि ज्ञ, ते आहेत आपली एकूण 2. ओके, ह्याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. मग ह्याच्यावर आता प्रश्न कशा कशा पद्धतीने येऊ शकतात, तर शक्यतो आहे की एकूण ऱ्हस्व स्वर किंवा तुम्हाला असे स्वर दिले जातील, कोणत्या प्रकारचा स्वर आहे याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो, किंवा स्वरादी कोणकोणते आहेत त्यांची नावं किंवा किती स्वरादी आहेत याच्यावरती एक क्वेश्चन येऊ शकतो, किंवा शक्यतो हे आपल्याला अनुनासिक किंवा अर्धस्वर कोणते, उष्मे कोणती किंवा संयुक्त व्यंजने कोणती, तर असे बऱ्याच प्रकारचे आपल्याला प्रश्न ह्याच्यावरती कसेही सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला विचारले जातात. तर अतिशय महत्त्वाची आपली मराठी वर्णमाला अतिशय सिंपल फॉर्ममध्ये फ्लो चार्टमध्ये मी इथं दिलेली आहे. तर आशा करते की नक्कीच या मराठी वर्णमालेचा आपल्या सगळ्यांना येणाऱ्या TET परीक्षेसाठी किंवा कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी फायदा होईल. तर अशाच वेगवेगळ्या एज्युकेशन किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम किंवा आपली महत्त्वाची येणारी जे आहे 23 नोव्हेंबरला TETसाठी जे काही विषयाचे आपले व्हिडिओस असतील ते आपल्या चॅनलवरती नक्की येणार आहेत. तर आज आपण मराठी या सब्जेक्टसाठी शॉर्टमध्ये थोडासा इम्पॉर्टंट असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की ज्या एक्झामचा अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.